सगळेच लोक kind of. ए आय बद्दल बोलत आहेत किंवा मोठ्या मोठ्या ऑर्गनायझेशन सुद्धा ए वर काहीतरी करायचं म्हणजे नुसतं म्हणण्यासाठी काय बरेच जण नुसतं त्यासाठी ए आय इज बिकेम अय बस वर्ड काइंड ऑफ तर मग आपल्या उद्योजकांसाठी तुम्ही काय सजेस्ट करा किंवा ते कसं बेनिफिशियल असू शकेल हा नक्कीच चांगला क्वेश्चन आहे आता आपण टेक्निकल आहोत त्यामुळे आपल्याला ए आय आपल्यासाठी काही नवीन नाही आपण ऑलरेडी हो ते सगळं ॲडॉप्ट केलेलं आहे पण नवीन लोकांना ए आय म्हणजे आत्ता ए आय लोकांना वाटतं की फक्त चॅट जी पी टी किंवा काही टिपिकल यु नो छोटे टूल्स आहेत ते मी वापरलं तर चॅट जी पी टी आज तुम्ही युजर बेस बघितला तर पीपल आर स्टार्ट युझिंग चॅट जी पी टी राधर दॅन गुगल yes. आज गुगल सर्च इंजिन लोक वापरत नाहीत बरोबर लोक चॅट जी पी टीकडे आलेत किंवा त्याच्यासारखे जे काही टूल्स असतील जेमिनी असेल को पायलट आहे परफेक्टिलिटी आहे यु नो त्या कडे लोक वळत आहेत त्याचा फायदा असा होतोय की लोकांना तो अवेअरनेस यायला लागलेला आहे पण ए आय याच्या खूप पलीकडे बरोबर ए आय म्हणजे इथे फक्त इथेच थांबलेलं असं ए आय नाही आहे म्हणजे मी असं म्हणेल की ए आयचा युसेस ऑलरेडी आलेला आहे मार्केटमध्ये इट जस्ट द स्टार्ट इन फॅक्ट <laughs> आणि तुम्ही जर का बिझनेसमॅन असाल आणि तुम्ही ए आत्ता वापरत नसाल मार्केटमधनं कधी बाहेर जाल तुम्हाला कळणार नाही